अवघ्या दीड वर्षाच्या चिमुकल्याचा पाण्यात बुडून मृत्यू. हिंगणघाट शहरालगत असलेल्या नांदगाव बोरगाव येथील हर्षल विशाल शेंडे वय अठरा महिने अर्थात दीड वर्ष गाडगेबाबा मठाजवळ राहतात. चिमुकल्याचे वडील ट्रक ड्रायव्हर तर आई गृहिणी म्हणून काम करतात. परिवाराचे लहान मुलावर दुर्लक्ष झाल्याने धक्कादायक घटना घडली आहे. त्याचे खरे कारण म्हणजे या धकाधकीच्या काळात पैशासाठी कुटुंब व जीवन जगण्यासाठी कोणीही माणूस काही ना काही काम धडपड मेहनत करीत असतात, कारण त्यामुळेच परिवाराचा उदरनिर्वाह व शिक्षणाचा गाडा चालत असतो. अशातच आपल्या लहान चिमुकल्यावर तसेच मुलांवर दुर्लक्ष होते. त्यामुळे आज ही दुर्दैवी घटना घडली असून लहान चिमुकला काडी खेळता खेळता पाणी भरलेल्या टाक्यात काडी पडली. ती काडी काढण्यासाठी त्याने प्रयत्न केला असता तो सरळ पाणी भरलेल्या टाक्यात पडला आणि त्याकडे कुणाचेही लक्ष नव्हते, म्हणून तो पाण्यातच बुडून राहिला. ही घटना दिनांक सव्वीस जुलै शुक्रवार रोजी दुपारी साडेतीन ते चार वाजता दरम्यान घडली आहे. त्याला घरच्यांनी ग्रामीण रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी मृत्यू झाल्याचे सांगितले. त्यानंतर या घटनेचा सर्वांना धक्काच बसला. गावात नागरिक हळहळ व्यक्त करीत आहेत. त्याचप्रमाणे सजग नागरिकांनी एक चर्चा केली की एक काम कमी करा, पर दोन पैसे कमी कमवा, परंतु आपल्या मुलांना व चिमुकल्याकडे लक्ष द्या, कारण हे तेच तुमचं पुढील भविष्य आहे. तुमच्या म्हातारपणीच्या वेळेची आधाराची काठी आहे, म्हणून मुलांना जपा, काळजी घ्या. Bureau report Suvarna Patil, Navswarajya news संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.